राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट महिला काँग्रेस यांच्या वतीने सातारा पार्टी ऑफिसमध्ये विकासनगरमधील विधवा महिलांना वाण देऊन 50 महिलांना संजय गांधी निराधार योजनेतून जिल्हाध्यक्ष संजनाताई जगदाळे व जिल्हा सरचिटणीस भारती काळंगे यांच्या प्रयत्नातून लाभ मिळवून दिला. या विधवा महिलांचे फूल आणि वाण देऊन स्वागतसुद्धा करण्यात आलं व त्यांना मोठा आधार देण्याचं महिला काँग्रेसच्या वतीने आश्वासन देण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती विभागीय अध्यक्ष प्राध्यापक कविता म्हेत्रे, साताऱ्याच्या तालुकाध्यक्ष मेघाताई नलवडे, जिल्हा उपाध्यक्ष नलिनी जाधव, जिल्हा सरचिटणीस वैशाली जाधव, भारती काळंगे, सातारा शहराध्यक्ष तेजस्विनी केसरकर मोरे मॅडम, अमृता राजे घाडगे मॅडम, जिल्हा सरचिटणीस शैलजा कदम, माण तालुका अध्यक्ष मंदाकिनी सावंत उपस्थित होत्या. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माणदेश न्यूजसाठी सातारहून सहसंपादक पत्रकार अनिल शिर्के, माणदेश न्यूज सातारा. पाहुयात महिला काय म्हणतायत.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला आघाडीच्या वतीनं आम्ही आज इथं वाहतूक नियंत्रक ST महामंडळ सातारा इथे एक निवेदन दिलंय. ते याच्यासाठी दिलंय की STच्या दरवाढीमध्ये एवढी वाढ केली आहे ह्या सरकारनं की एकतर महागाईनं आमच्या महिलांचं कंबरडं मोडलेलं आहे. संसार कसा चालवायचा हा एक मोठा प्रश्न आहे. लाडकी बहीण म्हणून, लाडकी बहीण म्हणून जरी ह्या बहिणींना अर्ध तिकीट असेल तर तिचा घर हा तो तिचा जो संसार आहे ती कशी चालवणार? तिच्या नवऱ्याला जे तिकीट लागणार आहे ST भाड्याचं, तिच्या मुलांना लागणार आहे. ही जी सार्वजनिक वाहतूक सेवा आहे ती खरं तर स्वस्त असायला पाहिजे. हे सरकार जेव्हा असं म्हणतं की आता हा महाराष्ट्र थांबणार नाही, असं देवेंद्र फडणवीस म्हणतात. महाराष्ट्र थांबणार नाही म्हणजे काय, तुम्ही महिलांच्या डोक्यावर महागाईची ती सगळी कुऱ्हाड तुम्ही आपटणार आहात का? आणि म्हणून याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथं आज इथं निवेदन दिलेलं आहे. पण जर ह्या सरकारने ही जर दरवाढ कमी नाही केली तर येत्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष महिला आघाडी रस्त्यावर उतरून मोठं आंदोलन करेल.